अभिषेकाशिवाय, देवाच्या अभिषेकाशिवाय बंधनं तुटू शकत नाही. देवाच्या अभिषेकाशिवाय देवाच्या जवळ आपण जाऊ शकत नाही. देवाच्या अभिषेकाशिवाय आपण सैतानासंग युद्ध करू शकत नाही. Hallelujah, hallelujah. एका विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये हे लय महत्वाचं आहे. काय? अभिषेक. जर एक विश्वासणारा व्यक्ती म्हणतो मी येशूवर विश्वास ठेवतो, भरोसा ठेवतो, आणि तो देवाच्या अभिषेका अभिषेकानं किंवा सामर्थ्यानं सामर्थ्याने देवाच्या त्या ताकदीने, बलाने ताकदीने बलाने जर भरत नाही तोपर्यंत तो ह्या जगामध्ये विजयशाली बनत नाही. हालेलुया. आणि अभिषेक मिळवण्यासाठी त्याचा पहिला अभिषेकाचा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. आपण जे प्रार्थनेमध्ये एकत्र येतो, हे वर्शिप घेतो, या वर्शिपमध्ये त्याचा अभिषेक उतरत असतो. हे वचन ऐकतं का नाही, या वचनामध्ये त्याचा अभिषेक येत असतो. आणि एक सेवक शेवटल्या वेळेला प्रार्थना करतो का नाही, त्यावेळेला सुद्धा देवाचा अनॉइंटिंग येतो. हालेलुया. म्हणजे किती अभिषेक झाले? तीन. Hallelujah, hallelujah. त्याला म्हणायचं तिहेरी अभिषेक. वर्शिप मध्ये अनॉइंटिंग मिळतो, वचनामध्ये अनॉइंटिंग मिळतो, आणि शेवटला सेवक आमच्यासाठी मध्यस्थी करतो, त्यावेळेला सुद्धा आम्हाला अनॉइंटिंग मिळतो. हालेलुया. जर मी वर्शिप मध्ये नाही, मी जर वर्शिप मध्ये नाही तर मला अभिषेक मिळतो का वर्शिप मधला? बायबल म्हणतो वर्शिपचा अभिषेक या अशासाठी असतो, वर्शिप करण्याचा अभिषेक बंधनमुक्त होण्यासाठी. काय होण्यासाठी? म्हणून मी सातत्यानं म्हणतो तुम्ही वर्शिप मध्ये पाहिजे. खरं बंधन मुक्तता कुठं आहे? वर्शिप मध्ये. Hallelujah, hallelujah. दुसरं, वचनाच्या वेळेला गॉड वर्ड, वचनाच्या वेळेला रूपांतर होतो, रूपांतराचा अभिषेक होतो. हालेलुया. म्हणजे ज्या वेळेला आम्ही बंधनमुक्त होतो आणि ज्यावेळेला वचन स्वीकारतो त्यावेळेला आमचा बदल घडायला लागतो. खरा म्हणलं तर आम्हाला वचन स्वीकारतो आणि वचनाप्रमाणे आम्ही जगायला शिकतो. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आणि ज्या वेळेला सेवक शेवटला सेवक प्रार्थना करतो, तो जो आमच्यावर अनॉइंटिंग येतो तो आम्हाला आत्म्यामध्ये वाढण्यासाठी असतो. हालेलुया.
वाढण्यासाठी त्याला देवाने अधिकार दिलेला असतो. त्याच्यावर जो अनॉइंटिंग असतो तो मंडळीवर यायला लागतो आणि तो जसा वाढत असतो तसं मंडळीला सुद्धा तो वाढवत असतो. म्हणून बायबल म्हणतं एलीचा अभिषेक अलीशावर उतरला, मोशेचा अभिषेक यहोशूवर उतरला, येशूचा अभिषेक शिष्यांच्यावर उतरला. तर मोठे हालेलुया.
हालेलुया, हालेलुया,
आणि पहिल्याच्या जुन्या काळामध्ये जर बघायला गेलं तर त्यावेळेला पण एक अभिषेक होता, तो म्हणजे याजकाचा अभिषेक होता. याजक, त्याला देवाने अभिषेक केला. दुसरं संदेष्टा, त्याला देवाने अभिषेक केलेला होता. तिसरं बायबल म्हणतं राजा. Hallelujah, hallelujah. म्हणजे पहिल्याच्या काळी पण तीन अनॉइंटिंग होता. Hallelujah, hallelujah. देव याजकाला मंदिरातच वापरायचं. जे लोकांचं यज्ञ आहे ते यज्ञ देवासमोर अर्पण करायचं, ते याजकाद्वारे करायचं आणि देवाचा जो आशीर्वाद आहे तो याजकाद्वारे मंडळीला द्यायचा. त्याचं काम होतं फक्त मंदिरात राहणं. संदेष्टाला असा अभिषेक केलेला होता, देव त्याच्याशी बोलणार आणि म्हणणार, जा ह्या माणसानं पाप केलंय, ह्याला चेतावणी दे आणि ज्यांना आज्ञा पाळले त्याला जाऊन सांग देव तुझ्यावर प्रसन्न आहे म्हणून. संदेशाचा प्रवासाचा अभिषेक म्हणजे प्रवासामध्ये तो राहायचा कंटिन्यू. हालेलुया. होणाऱ्या भविष्यकाळातल्या गोष्टी परमेश्वर आणि राजाचा अभिषेक त्या राष्ट्रावर राज्य करण्यासाठी अनॉइंटिंगची गरज असायची. Hallelujah, hallelujah. आणि या तिघांच्याही अभिषेकाचा एक रिस्पेक्ट असायचा, आदर असायचा. आणि आता सुद्धा आपण काय करणं गरजेचं आहे, देवाच्या वर्शिपमध्ये येऊन देवाच्या अभिषेकाचा आदर करणं गरजेचं आहे. मी देवाच्या वर्शिपमध्ये येत नाही आणि मी आदर करत नाही म्हणून आम्ही बंधनात आहे. कारण बायबलमध्ये स्तुती आराधनेमध्ये काय होतं, बंधने तुटली जा. पौल आणि सिला आराधना करत होते रात्रीच्या समयाला, वर्शिप करत होते एक मनाने एक जीवाने. तिने आपल्या दुःखाकडे लक्ष दिलं नाही, आपल्या गोष्टींच्याकडे लक्ष लावलं नाही. एक जीव एक आत्मा होऊन देवाशी कनेक्ट होऊन आराधना करत असताना बायबल म्हणतात त्यांचं बंदिवान जे बांधलेलं होतं साखळ्याने ते तुटलं आणि त्याच्यासाठी दरवाजे मोकळे झाले. वर्शिपचा हा अनॉइंटिंग असतो, आमच्यासाठी अनेक दरवाजे मोकळा करतो, आमच्या बेड्या तोडतो. जे सैतानानं आमच्या जीवनात ते प्रसंग आणलेले आहे, संकट आणलेले आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून आपण आराधना केल्याशिवाय देव आमच्या प्रसन्न होत नाही. प्रियानो, मी काय म्हणत आहे, आपण आराधना केल्याशिवाय देव आपल्यावर प्रसन्न होत नाही. म्हणून आम्ही आराधना करण्यासाठी आम्ही तत्परतेनं एकच्या आत आपण त्याच्या मंदिरी असणं गरजेचं आहे.
कारण देव अगोदरच आमच्यापाशी उपस्थित असतो. तो तुमच्या अगोदर शपथ पाळणारा देव आहे, कारण शपथाचा धनी तोच आहे. Hallelujah, hallelujah. आणि इथं वचन काय सांगतं बघा, तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला वचन तुम्ही ऐकता, वचनाचा आनंदी, बायबल काय म्हणतं, पेत्र कर्नेलाला वचन सांगत होता, त्याचे इष्ट मित्र, त्याचे नातलग वचन ऐकायला जमा झालेले होते. आणि कर्नेल देवाचा भुकेला आलेला होता, देवाचा शोध करणारा व्यक्ती होता. मला सांगा, तुम्ही सगळेजण देवाचा शोध करताय काय? किती जण परमेश्वराचा शोध करताय? हॅलो, देवाचा शोध किती जण करताय? शोध करणं म्हणजे काय? शोध करणं म्हणजे काय? Hallelujah, hallelujah. जर तुम्हाला कुठली तर वस्तू पाहिजे असेल आणि ती वस्तू अमुक अमुक ठिकाणी तुम्हाला मिळते असं कोणतर म्हटलं तर तुम्ही त्या शॉपचा शोध करताय आणि ते मिळवताय. तुम्हाला चांगलं शिक्षण पाहिजे असेल तर त्या कॉलेजचा, शाळेचा शोध करताय आणि ते मिळवताय. तुम्हाला आजारपणातनं बरं व्हायचं असेल तर तुम्ही त्या दवाखान्याचा शोध करताय. आणि तुम्हाला देव पाहिजे असेल तर तुम्ही आत्मिक मंदिराचा शोध करताय, आत्मिक वचनांचा शोध करताय. हालेलुया. शोध करणं म्हणजे मी आत्मिक वचन स्वीकारतोय आणि त्यामध्ये मी रमून जातोय आणि त्याप्रमाणे मी वर्तन करतोय. आत्मिक मंदिरांचा मी शोध करतोय की जिथं देवाची उपस्थिती आहे, जिथं परमेश्वर मला प्राप्त होणार आहे. तर मोठ्या हालेलुया. आणि हाच परमेश्वर बघतात की ज्या वेळेला कर्नेल देवाचा शोध करणारा व्यक्ती होता, पेत्रसला त्याच्याकडे पाठवतात कर्नेलाकडे. आणि कर्नेल आशेनं वाट बघतो की देवाचं वचन ऐकायला. आणि पेत्र वचनाचा प्रसार करत असतो. वचन ऐकत असताना बघा, वचन ऐकत असताना त्यांच्या पवित्र आत्मा वर्षाव. एक वेळेला सगळ्यांना पवित्र आत्मा हवा असतो. आणि मी किती प्रार्थना करतो, एवढी प्रार्थना करतो तर शेवटी मला थकवा यायला लागतो. Hallelujah, hallelujah. आणि इतकं मी म्हणतो यांचं कशी एवढी का कठोर हृदय? पवित्र आत्मा तर उतरत आहेत पण यांच्यात काय येईल? पवित्र आत्मा तर उतरत आहेत पण यांच्यामध्ये का सामावणार? हालेलुया. आणि तो सामावण्यासाठी आम्हाला ह्याकडे लक्ष द्यावं लागतं, वचनाकडे. कारण वचनानं माणसाचं अंतःकरण तयार होतं. हालेलुया. तो अभिषेकाची आम्हाला गरज असते, वचनाच्या अभिषेकाची. तो जर अभिषेक माझ्यावर उतरतो तर माझ्या हृदयाला तयारी करायला लागतो आणि हृदय ज्यावेळी तयार होतं त्यावेळी आत्मा माझ्या अंतःकरणामध्ये यायला लागतो.
आणि मला अब्बा आणि बाप्पा म्हणण्याचा देव हक्क देतो. स्वर्गाचे वारीस मला बनवतो, नागरिकत्व माझं स्वर्गातलं घडवतो. हालेलुया, हालेलुया. आणि तिसरा अनॉइंटिंग जो आहे, जो सेवक आमच्यासाठी प्रार्थना करतो, कारण ह्यामध्ये बंधन तुटलेलं असतं, ह्यामध्ये तुम्हाला रूपांतर झालेलं असतं, पवित्र आत्मा मिळालेला असतो, नव्यानं जन्म झालेला असतो तुमचा, वचनाचं जलस्नान घालून देवाने शुद्ध केलेलं असतं. आणि ह्यामध्ये वाढीसाठी सेवक प्रार्थना करतो, त्याच्यावर जो अनॉइंटिंग असतो तो तो मंडळीवर यायला लागतो
हालेलुया.
आणि त्याच्यासारखीच मंडळी पॉवरफुल व्हायला लागते. हालेलुया. याचा अर्थ जर सेवक अनॉइंटेड नसेल तर काय मंडळी अनॉइंटेड होईल का? वचन जर अभिषेकामध्ये नसेल. अरे एक देवाचा सेवक म्हणतो, मी आगीचा प्रसार करायला लागलो. काय म्हणतो? अग्नीचा प्रसार करायला लागलो, कारण देवाचं वचन अग्नी आहे. आणि जो कोणी वचन स्वीकारेल तो अग्निमय बनला जाईल. हालेलुया. मोठ्याने. म्हणून मला फक्त विश्वासणारा व्यक्ती व्हायचं नाही, मला अभिषेकानं भरलेला व्यक्ती व्हायचा आहे. मी काय म्हणत आहे? म्हणून दावीद राजा म्हटला, माझं पात्र काठोकाठ भरून व्हायला व्हायला लागले. हालेलुया. देवाने मला तेलाचा अभंग केलेला आहे माझ्या डोक्याला, ताज्या तेलाचा मला तो अभिषेक करतो. हालेलुया. म्हणजे शिळ तेल नव्हे, रोजचा अनॉइंटिंग तो आम्हाला, रोजचा अनॉइंटिंग. आणि त्या अभिषेकाचा मी आदर केला पाहिजे. आता यो अभिषेक बायबल सांगतो पहिला आदर केला पाहिजे. दुसरी गोष्ट, अभिषेक मिळाला तर टिकवला पण पाहिजे. Hallelujah, hallelujah.